सिंह गरजतो शिव शंभू राजा, सह्याद्री सिंह गरजतो शिव शंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र. आदरणीय व्यासपीठ व व्यासपीठावर विराजमान सर्व प्रमुख अतिथी वर्ग, तसेच इथे बसलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, मी कोड क्रमांक सत्तर आज तुमच्या समोर आयोजकांनी नमूद केलेल्या अति उत्कृष्ट अशा विषयांतील काळाची गरज भासवणारा महत्वाचा विषय तो म्हणजे आरक्षण, वास्तव्य आणि गरज यावर बोलणार आहे. आता मी बोलणार आहे म्हटलं तरीही काही जणांचे लक्ष मात्र आपल्या हातातील मोबाईलकडे जाईल. मोबाईल म्हटलं की सगळ्यात आधी आठवतो तो म्हणजे सोशल मीडिया. आता सोशल मीडिया यामध्ये म्हटलं तर व्हॉट्सअपचं स्टेटस असो किंवा फेसबुक आणि इन्स्टाची स्टोरी असो, आजकाल सर्वत्र पाहायला मिळते ती मात्र फक्त आणि फक्त आरक्षणाची चर्चा. तेव्हा आता सगळ्यात पहिले आरक्षण म्हणजे काय आणि ते किती आहे हे समजून घेऊया. तर सर्वप्रथम आरक्षण म्हणजे काय हे बघायचे म्हटले तर सरकारने भारत गुलामीतून मुक्त झाल्यानंतर एक खोललेली जादूची पिटारी, ज्याच्या साहाय्याने ज्याला खरोखरच आधाराची गरज आहे त्याचे स्वर त्याचे सर्व स्वरूपातून रक्षण करून त्याला त्याला सक्षम कर केलं जाते. मग आता हे आरक्षण खरं तर काही जण म्हणतात की हा कोणासाठी अधिकार म्हणून दिलेला होता, तर असं काही नाहीये. तर हे आरक्षण त्या जो समाज मागासलेला आहे, गरीब आहे, दारिद्र्यात आहे, अशा समाजाला पुढे येण्यासाठी दिलेले होते. पण आता काही जण असं दाख पण आता सर्वांचा आजकाल आरक्षणाकडे बघण्याचा जो काही जो काही विचार आहे ते बदललेले आहेत. काही जणांना असं वाटते की आरक्षण हा आमचा मूलभूत अधिकार आहे, परंतु ते तसं नाहीये. आणि काही जण मग तो अधिकार जाजवत अशा अशाप्रमाणे आरक्षणावर हक्क साधवतात जशी कोंबडी अंड्यावर बसते. मग आता हे काही लोक कोण हे आपण महाराष्ट्रातील आरक्षणाचा आराखडा संक्षिप्त रूपात पाहताना बघूया. तर यामध्ये मी सांगू इच्छिते की महाराष्ट्रातील जे काही शासकीय शाळा आहेत आणि नोकऱ्या आहेत त्यामध्ये एकूण बावन्न टक्के आरक्षण हे मागासवर्गीयांना दिलेलं आहे, ज्यामध्ये ज्यामध्ये सत्तावीस टक्के आरक्षण हे ओबीसींना व्हीजेएनटी सह दिलेले आहे आणि आणि मुस्लिममध्ये सदोतीस जातींचा ओबीसीमध्ये सहवास केलेला आहे. त्याचबरोबर अनुसूचित जातींना सोळा टक्के आणि अनुसूचित जमातींना सात टक्के आरक्षण असेही दिलेले आहे. मग आता त्यानंतर मागासवर्गीयांतील ई डब्ल्यू एस चा दहा टक्के समावेशही केलेला आहे. आता तुम्ही माझ्या तोंडून आज बऱ्याचदा मागासवर्गीय ऐकले आणि याआधीही बऱ्याच वेळा ऐकलेलं आहे, पण इथे बसलेल्या कितीपैकी खरं तर मागासवर्गीय म्हणजे नेमके कोण हे माहिती आहे? कदाचित बऱ्याच जणांना माहिती असेल, पण आता रिस्पॉन्स येत नाहीये कारण मी लास्टची परफॉर्मर आहे. तर त्या तर त्याचप्रमाणे बऱ्याच जणांना बऱ्याच जणांना हेही माहीत असेल की राज्यघटना तयार होताना संविधान सभेचे जे काही सदस्य होते टी टी रामावचार यांनीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हा प्रश्न विचारला होता की मागासवर्गीय म्हणजे नेमके कोण? तर तेव्हा त्याचे प्रत्युत्तर देत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, मागासवर्गीय म्हणजे प्रत्येक राज्यात असे बरेच घटक आहेत जे की अधोनितीत जे की अनुसूचित जमाती आणि जातींमध्ये समावेश केले जात नाही, तर ते म्हणजेच मागासवर्गीय.
गेलो. मग आता ह्या मागासवर्गीय लोकांना मुद्देशीर धरताना आणि माझ्या माझ्या विषयाच्या दुसऱ्या पैलूकडे ओढता ओढताना तो म्हणजेच वास्तव्य, मला मराठा समाजातील खालचा थरही मराठा समाजातील खालचा थरही मागासलेला आहे सिद्ध करायचे आहे. तेव्हा हे सिद्ध करताना मी त्या प्रत्येका व्यक्तींना जो हे जो मराठा आरक्षणाविरुद्ध बोलतो आणि त्याचप्रमाणे मराठ्यांना मराठा आरक्षणा आरक्षणाच्या विरोधामध्ये आरक्षण बचावाशी आरक्षण काढते त्यांना म्हणू इच्छिते की जरी राज्यामध्ये सर्वत्र मराठा समाज हा एक दिसत असेल तरीही तसे नाही, प्रांतता मराठा समाजातही भेद आहेत आणि आता ते भेद आर्थिक परिस्थितीच्या परिस्थितीने दिसून येतात. ज्याप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रातील जो मराठा समाज आहे तो आर्थिक दृष्टीने संपन्न आहे, त्याने जे काही राजकारण आहे त्यातही आणि शेतीच्या इतर कार्यामध्येही पुढे आहे, परंतु हे सर्व राज्याची परिस्थिती नाही आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील काही मराठ्यां मराठे आणखीनही गरीब आहेत व त्यांच्यातील शेती आहे पण त्यांच्याकडे पाणी नाही आणि अशा अनेक अडचणी ते बुडून गेलेले आहेत. त्याचप्रमाणे त्यांची जी काही प्रगतीची दारं आहेत त्यांच्या घराची घराची ती बंद झालेली आहेत आणि त्यांच्या मुलाबाळासाठीही आता जी प्रगतीची दारं आहेत ती आरक्षणाच्या हाय कट ऑफमुळे बंद झालेली आहेत. तेव्हा जो कोणाला प्रश्न पडतो की मराठ्यांना आरक्षणाची गरज काय, तर मला म्हणायचे त्यांचे उत्तर तुम्ही तुमच्या जवळील त्या व्यक्तींना विचारा ज्यांनी शिक्षणासाठी शेत विकले, आरक्षणासाठी घर सोडले आणि शेवटी मात्र दिवस रात्र मेहनत करूनही हाय कट ऑफमुळे मागे राहतात. मग आता हे सर्व काही वास्तव्याचे वास्तव्याचे विस्तारपूर्वक जे काही आपण छायाचित्र पाहितले आणि ज्यामध्ये जो काही अस्थिरता आपण पाहिलेली आहे, यानंतर एक प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे की आरक्षण समाजासाठी दुर्बळ आहे की सबळ. तर मला एक म्हणायचं आहे की जरी का एखाद्या व्यक्तीला आपण कुबडी मिळवून दिली तर त्याचा अर्थ असा तो चलू शकतो, पण त्याचा अर्थ असा नाही की तो पळू शकेल. तर तेव्हा आता बऱ्याचदा आरक्षणाचा काही विद्यार्थ्यांवर वाईट उपयोगही होतो. जे काही आरक्षणाचा आरक्षणामुळे पुढे जात नाही पुढे जात आहेत ते खरं तर अभ्यास करूनही पुढे जातात, पण त्यांच्यावर आरक्षणामुळे पुढे गेले असा धब्बा लागतो. त्याचप्रमाणे ज्यांना खरंच खरंच गरज आहे ते पुढे जात नाहीये, तर यासाठी मग आरक्षण बंद करायला हवे का, तर हे हे बिलकुलही उपाय नाहीये. तर यासाठी आरक्षणाच्या स्वरूपात बदल करायला हवे आणि तो बदल म्हणजे आर्थिक निकषावर आधारित असायला पाहिजे. मग आता यासाठी काय करायचं, तर यासाठी सर्वप्रथम देशव्यापी चळवळ उभी करायला हवी. द्वितीयता म्हटलं तर त्यानंतर या देशामध्ये सर्वत्र यासाठी सर्वांचे समान व समानता समान समान जे काही विचार आहेत तेही बघायला पाहिजे. आणि तिसरे शेवटचे म्हटलं तर जे काही राज्यकारणातील अधिकारी आहेत त्यांच्यामध्येही प्रबळ इच्छाशक्ती निर्माण करायला हवी. धन्यवाद.